जिल्ह्यातील वाहतूक बदलाबाबतचे तात्पुरते आदेश जारी. जिल्ह्यातून मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी समाज बांधव मोर्चा काढणार आहेत. हा मोर्चा ऑगस्ट सत्तावीस रोजी अहिल्यानगर ते आळेफाटा मार्गे ओतूर ते बनकर फाटा मार्गे किल्ले शिवनेरी येथे येणार असून दुसऱ्या दिवशी ऑगस्ट अठ्ठावीस रोजी किल्ले शिवनेरीवरून नारायणगाव मार्गे मंचर, खेड, चाकण, तळेगाव ते लोणावळा मार्गे मुंबईकडे जाणार आहे. समाज बांधवांची गर्दी होऊन वाहतूक कोंडी व कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता जिल्हाधिकारी तथा जिल्हादंडाधिकारी जितेंद्र डुडी यांनी सत्तावीस ते एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान मोटार वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम एकशे पंधरा मधील तरतुदीनुसार व गृह विभागाच्या एकोणीस मे एकोणीसशे नव्वदच्या अधिसूचनेनुसार वाहतुकीमध्ये बदल करून पर्यायी मार्गाने वाहतूक वळविण्याचे आदेश जारी केले आहेत. त्यानुसार नगर कल्याण मार्गावरील वाहतूक चौदा नंबर जांबूत फाटा येथून नगरकडे जाणारी वाहतूक बोर, बेल्हे, अळकुटी, पारनेर, अहिल्यानगर मार्गे जातील. नारायणगावकडून जुन्नरकडे जाणारी वाहतूक ओझर फाटा, कारखाना फाटा, शिरोली बुद्रुक मार्गे वळविण्यात आली आहे. पुणे सिटी रिपोर्टर विठ्ठलराव बेडगेची रिपोर्ट.
करणार नाही. दुसऱ्या धर्माची ला काहीतरी नाराजी व्यक्त होईल, अवहेलना होईल असं आपल्याकडून वर्तन घडून काहीतरी गावाची शांतता बिघडेल असंही कोणीही वर्तन करू नका. डीजेचा आवाज आम्हाला सक्त आदेश आहेत. आता डीजे आपण साधारण टेप जरी लावला ना तरी तो त्या डेसिबलच्या पुढे जातो, एकशे सत्तर एकशे ऐंशीचे डेसिबल दिलेले आहे तरी पण आपण कन्सिडर करतो. पण एवढाही डीजेचा आवाज ठेवू नका की कुठली तरी कमजोर झालेली भिंत पडेल, कोणतरी पलंगावर असलेला आजारी असलेला माणसाला अटॅक येऊन मरेल. तर डीजेचा आवाज तुम्ही शांततेत ठेवा. डीजेचं जी वेळेची मर्यादा दिलेली आहे रात्री बारा वाजता, रात्री दहा वाजता, रात्री दहा वाजता तर मला वाटतं ती परिस्थिती येत नाही, फक्त विसर्जनच्या वेळेसच येतं. तर कोणी विनंती करून करायला येऊ नका. मंडळावाल्यांनी साहेब पंधरा मिनिटं द्या, साहेब वीस मिनिटं द्या, आणि आम्हालाही अडचणीत आणू नका आणि तुम्ही अडचणीत येऊ नका. आम्हाला सक्त आदेश आहे की अशा लोकांवर कारवाई करा. मंडळांनी काळजी घ्यायची आहे की आपल्या मंडळात कोणी जुगार खेळणार नाही, दारू पिऊन तिथं नाचायला येणार नाही आणि काहीतरी प्रश्न निर्माण करणार नाही, यांची प्रत्येकाच्या मंडळांनी काळजी घ्यायची आहे. जुगार बंद राहील याची काळजी घ्या. तुम्ही हवे तेवढे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करा, आम्हाला बोलवा, आम्ही हजर राहू. जर तुमचा चांगला कार्यक्रम असेल, काही आमच्यातर्फे प्रोत्साहन देणारा, बक्षीस देणारा असेल तर आम्ही तेही त्याचंही नियोजन करू, पण जुगार चालणार नाही एवढं लक्षात ठेवा. आता तुम्ही जे डेकोरेशन करताय तर मला वाटतं खेडेगावात तसा प्रॉब्लेम येत नाही, जागा प्रॉपर असते. पण जर रस्त्यावर डेकोरेशन करत असाल तर पूर्ण रस्ता बंद होणार नाही याची काळजी घ्याल. वाहतुकीसाठी रस्ता अर्धा ओपन राहील, अर्ध्या रस्त्यावर तुम्ही करू शकता, तेवढी व्यवस्था करा. लाईट व्यवस्था अशी करा की ज्याच्याकरून डेकोरेशन जळून काहीतरी आग अग्नि उपद्रव होईल किंवा आग लागेल असं काही होणार नाही आणि काही आर्थिक आणि जीवितहानी होणार नाही याची काळजी घ्या.
आता साहेबांनी सांगितलं की मूर्तीची उंची, शासनाने मूर्तीची उंची सहा फूट ठरवून दिलेली आहे. तर मला वाटतं तेवढ्या मोठ्या मूर्त्या नाही आहेत, मोखाड्यात तो प्रश्न नाही आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर कारवाई करण्याचा काही प्रश्न येत नाही. मूर्तीच्या विक्रेत्यांनी आपल्या मूर्तीचे जे ते विक्री करतोय आपण, कोणी आहेत?